मांजरी येथील मांजराई देवीच्या काकडा आरतीचा भक्तिमय समाप्ती सोहळा संपन्न. मांजरी येथे आज पहाटे मांजराई देवीच्या काकडा आरतीचा भक्तिमय समाप्ती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. साईनाथ एकतारी भजनी मंडळाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला हजारो भाविक उपस्थित होते. आरतीनंतर देवीची पालखी गावभर मिरवण्यात आली. मांजराई मातेचा जयघोष, विठ्ठलाचा नामगजर आणि फुलांची उधळण, टाळ मृदंगांच्या नादात संपूर्ण मांजरी गाव भक्तिभावानं दुमदुमून गेलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव खलसे, मांजरी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सुमित घुले, भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या श्लेषा घुले तसेच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण व्यवस्थेची जबाबदारी साईनाथ एकतारी भजनी मंडळाने उत्कृष्टरित्या पार पाडली. कैलासवासी शिवाजीराव आदमाने यांनी सुरू केलेली ही परंपरा त्यांचे पुत्र पैलवान रोहित आदमाने यांच्या प्रयत्नातून आजही तेवढ्याच श्रद्धेने चालू आहे. आरतीनंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेत भक्तिभावानं देवीचे आशीर्वाद घेतले. या निमित्तानं आम्ही उपस्थित मान्यवरांशी बातचीत केली.
साईनाथ एकतारी भजनी मंडळ आज या ठिकाणी त्याची सांगता होत आहे. आज हे साईनाथ एकनाथ भजनी मंडळ हे एकोणीसशे बहात्तर ते सत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर साली स्थापना चालू झाली. तर आपले हे स्थापना चालू करत असताना शिवाजी भाऊ आदमाने यांनी अतिशय कष्ट घेतले. आज या ठिकाणी मांजराई देवीची अखंड हरिनाम सप्ताह चालू करणं ही सोपी गोष्ट नाही. आज या समाजामध्ये सर्व समाजांना घेऊन आज व्यसनाधीन न होता लहान सगळ्या थोर मोठ्या मुलांना सगळ्यांना सांगित सांगण्यात आलं की तुम्ही व्यसनाधीन न होता या सप्ताहामध्ये सामील व्हा. तर या या ठिकाणी या परिसरात सोपी गोष्ट नाही की आपण अखंड हरिनाम सप्ताह चालू करणे आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद भेटत आहे. आज जवळजवळ बावन्न वर्ष झाली ते चालू ठेवत आहेत. आज गेले दोन वर्ष झालं त्यांचा मुलगा रोहित हा देखील अतिशय चांगल्या प्रमाणे चांगल्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी सप्ताह चालू ठेवत आहे. खरोखर मी त्याचे मनापासून आभार मानतो की तू अतिशय चांगल्या प्रकारे काम करतोय. यापुढेही तुझ्या बरोबर आहे, इथून मागेही होतो आणि येथून पुढेही तुझ्या बरोबर कायम आम्ही राहू. अतिशय चांगल्या कामाला आमचा नक्कीच गावच्या वतीने प्रतिसाद राहील. मी गावचा उपसरपंच म्हणून आणि या भागाचा भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच रोहितच्या मागे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मागे नक्कीच मी शंभर टक्के राहील आणि रोहितला शुभेच्छा देतो की आपण या सप्ताहाची चांगली सुरुवात केली. अतिशय मनमोकळे मनाने सगळ्यांशी सगळ्यांना म्हणजे सहभाग दिला होता त्यांनी की या प्रकारे म्हणजे सगळे मी बघितलं आरतींना बऱ्याच प्रकारचे सगळे विविध क्षेत्रातील विविध सामाजिक कार्यकर्ते असतील, विविध पक्षाचे लोक असतील, सगळ्यांना घेऊन हा सप्ताह चालू केलाय आणि अतिशय मनमोकळे आणि चांगल्या वातावरणामध्ये हा सप्ताह चालू होतोय आणि आता ते त्याच्या सांगता होत आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की याच्यामध्ये सर्वांनी सामील व्हा आणि याची शोभा वाढवा.
आपणा सर्वांना माहितीच आहे की कैलासवासी शिवाजीराव आदमाने यांनी आई मांजराई देवी मंदिरात साईनाथ एकतारी भजनी मंडळाच्या वतीने काकड आरती काकड आरती चालू केली होती. तरी याच सोहळ्याला आज बावन्न वर्ष संपन्न झाले आहेत. तरी आज काकड आरतीचा सांगता समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी आपणा सर्वांच्या साथीने सर्व गावातील कार्यकारी पदाधिकारी असतील, विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी यांच्या हस्ते विविध कार्यक्रम झाले. तरी आज सुमित आप्पा घुले यांची महाप्रसाद अन्नदानाची सेवा या ठिकाणी मिळाली, त्याबद्दल आप्पांचे आभार मानतो आणि सर्व साईनाथ एकतारी भजनी मंडळाला आज सांगता समारंभाच्या शुभेच्छा देतो.
प्रथमतः साईनाथ एकतारी भजनी मंडळाचे स्वागत करते की त्यांनी आम्हाला महिनाभर खूप साथ दिली, की आबांची उणीव जाणून नाही दिली, सगळ्यांनी साथ दिली आम्हाला भजनी मंडळाने. पण या मांजराच्या कृपा आशीर्वादाने का काकडा पार पाडला आणि भजनी मंडळाने साथ दिली आम्हाला, काही मान्यवरांनी साथ दिली. कुठे जेवणाचं, कुठं काय काय लहान पूजेचं साहित्य भजनी मंडळाने साईनाथ एकतारी भजनी मंडळाने अशीच परंपरा ही चालू ठेवावी त्यांना ही विनंती माझी.
काय जुन्या आबाच्या काळातल्या त्या काळच्या काही आठवणी जेव्हा नवीन चालू केला होता
त्याच्या आबांनी अठ्ठ्याहत्तर साली काकडा चालू केला. काकडा चालू करताना सगळे गोरगरीब, म्हणजे उद्दिष्ट काय, भात हा घरकुलं बांधली की तरुण पिढी घडावी, हा सगळी दलित वस्ती गोरगरिबांसाठी.
ते चांगल्या मार्गाला चांगल्या मार्गाला.
आता काकडा चालू केला, नाव काय द्यायचं, साईबाबा गोरगरिबांमध्ये राहायचे म्हणून साईनाथ म्हणून नाव दिलं काकड्याला. आणि ही तरुण पिढी घडावी म्हणून प्रयत्न केले. तसं खूप संघर्ष केला आबांनी सगळ्या वस्तीसाठी, लोकांसाठी घराघरात काम केले आबांनी. तर साईनाथ एकतारी भजनी मंडळाचं मी आभार मानते. त्यांनी आम्हाला महिनाभर खूप साथ दिली आणि त्यांनी पुढे असे चालू ठेवावं ही परंपरा.
आई मांजराईचं मंदिर पाच पांडवांच्या हाताने उभारलेलं आहे आणि त्या मूर्तीमध्ये एवढी शक्ती आहे की जे कोण भक्ती करण, पूजा करण त्याला ती पावन होतीच. आणि आमचे एक स्वर्गीयवासी आबा यांनी हा काकडा चालू केलेला, आता बावन्न वर्षे झाले. तर आबांना जशी शक्ती दिली तशी त्यांच्या मुलांना पण आई मांजराईने जगदंबाने शक्ती द्यावं, त्यांच्या नातरुणांना पण तशी ही परंपरा त्यांनी युगानुयुगान चालू ठेवावं. हीच आई मांजराई जगदंबाला माझी मनापासून.
तर मला जवळजवळ आता सत्तावीस वर्ष झाले. तर खूप अप्रतिम नाही का अनुभव माझा आहे.
काकडा आरती करत असताना थकवाच येत नाही, नाही का? म्हणजे जवळ सुरुवात तर सगळ्यांना आईचा कृपा कृपा आशीर्वाद सगळ्यांना मिळावा आणि तो सगळ्यांनी घ्यावा. आणि जो आईचा जो परिसर आहे मंदिराचा तो लवकरात लवकर नाही का सगळ्यांनी ते काळजी घ्यावी, चांगला नीट करावा. वॉशरूम असेल नाही का, सगळं पाण्याची व्यवस्था सगळी पुढे पवित्र पावित्र्य पाहिजे त्याचं, म्हणजे हातपाय धुवून आतमध्ये नाही का देवीच्या मंदिरात तरी सगळ्यांनी गावकऱ्यांनी व आपण सगळ्यांनी ते काळजी घ्यावी, कारण हे पवित्र आणि जागृत देवस्थान आहे, हे सगळ्यांनी जबाबदारी सगळ्यांची. हा पवित्र असं स्वच्छ सगळं नाही का असं म्हणजे पाहिजे बसण्यासाठी, पुढे हातपाय धुण्यासाठी, मग एंट्री आतमध्ये यावी सगळ्यांनी. बऱ्याच ठिकाणी असं साईबाबाचं मंदिर आहे आळंदीचं बघा, मधनं पाणी त्याच्यातून पाय धुवून सगळे नाही ऑटोमॅटिक सगळे जात आहेत. तसं आपलं ग्रामदैवत आहे, जागृत देवस्थान आहे आपलं आहे मांजर आहे, त्यामुळे सगळ्यांनी ते पवित्र राखलं पाहिजे आणि सगळ्यांनी कोणाचं मन न दुखावता इथून पुढे हा काकडा अखंड चालू राहावा आबाच्या मागे नाही का. आबांनी जसं सांगितलं मी की गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही हा पुढे चालू वारसा. तर हेच आम्हाला पाठव शक्ती द्यावी आईने, मांजरा देवीने आम्हा सगळ्यांना जे जे काकड्याला येतात सगळ्यांना शक्ती द्यावी आणि सद्बुद्धी द्यावी, एकमेकाचा कोणाचा द्वेष न करावा.
खरं तर फार प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी हा काकडा सुरू केला. काकडा चांगला चालावा म्हणून खूप मेहनत केलेली. अगदी कारखान्यातून लवकर येणं, म्हणजे ते पूर्वी कारखान्यात कामाला होते, कारखान्यातून लवकर येणं, तिकडनं अक्षरशः म्हणजे अंगावरचे कपडे काढणं आणि ती डोक्याला गुंडाळून नदीतून पोहून येणं, इकडून तिकडे जाऊन स्पीकर घेऊन येणं, अक्षरशः आलेला लावलेला स्पीकर सुद्धा त्यावेळेस काढून घेऊन गेलेले आहेत. एवढी प्रतिकूल परिस्थितीमध्ये काकडा चालवला. आज काकडा अगदी म्हणजे चांगल्या स्वरूपात चालू आहे. अशा वेळेस खरं तर आता ते असायला सगळ्यात मोठं पाठबळ होतं ते साईनाथ एकतारी भजनी मंडळ. म्हणजे या ठिकाणी देखील या काकड आरतीतले पूर्वीचे जे कलाकार होते, जसं अंकुश वाबळे असतील, बाळू वाबळे असतील, आबा स्वतः असायचे. पूर्वी एक भारू हा प्रकार होता वाद्यांचा, ते वाद्य सुद्धा त्यावेळेस त्यांनी आकाशवाणीला वाजवलेले आहे. तर आकाशवाणीला पूर्वी अशी जुनी खूप त्यांनी भजनं गायलेली आहेत. एकतारी हा भजनाचा जो काही प्रकार आहे तर तो त्यांनी त्यावेळेस आकाशवाणीवरून सुद्धा अगदी सादर केलेला आहे. तर असं हे सगळं जुळवून आणताना अनेक प्रकारचे अडचणी आलेल्या आहेत. अनेक प्रकारचे लोक मध्ये सोडून गेले, पुन्हा नवीन तयार करणं, सगळे अगदी एकोप्याने येऊन हा सगळा सोहळा सा मंदिराच्या गेट गेटच्या आत प्रवेश केल्यानंतर लगेच त्याची जाणीव होते. हे मी अगदी उत्तम प्रकारे सांगू शकतो, कारण मी मी सगळ्यात सुरुवातीला येतो या ठिकाणी, तर त्या दरवाज्यातून आत गेल्यानंतरचा जो जो काही दैवी इफेक्ट असेल किंवा वातावरणाचा एक चांगला जो इफेक्ट आहे आणि देवस्थान जागृत असल्यामुळं त्याचा एक जो परिणाम आहे तो आत गेल्याबरोबर तुमचे बा बाकीचे दुःख सगळे दूर करतो.
शिवाजीराव आदमान्यांनी भजनाच्या चाली द्यायच्या, अंकुश वाबळ्यांनी ते म्हणायच्या, बाळू वाबळ्यांनी वाजवायच्या, असा आमचा नित्य नियम दररोज. तर असं असं वाटतं की आम्हाला त्या वेळेला काकड्याला कोणी स्पीकर सुद्धा देत नव्हतं. मग कोणाची सायकल, कोणाची घड्याळ, कोणाच्या काही गळ्यातल्या सोन्याच्या चैनी त्या स्पीकरवाल्याला द्यायचा. पड्याला ज्याचा रामचंद्र त्याचा लाव स्पीकर. भले मोठ्या पाण्यात जायचो, कमऱ्यावरल्या पाण्यातून पड्याला जायचो, कोण बोंग घेते, कोण मशीन घेते, कोण माईक घेतोय, असं करून आम्ही त्या फुलावून मांजराई देवीच्या मंदिरावर स्पीकर लावायचा. रात्री दोन म्हणलं का अडीच म्हणलं का भजन आम्ही शिवाजी आदमाने, अंकुश वाबळे आणि बाळासाहेब वाबळे हे तिघ जण आम्ही भजन चालू करायचो. अशी पहिल्या प्रथम जुनी परंपरा ही शिवाजीराव आदमाने, अंकुश वाबळे, बाळासाहेब वाबळे, पांडुरंग वाबळे, काळू जगताप, बाळासाहेब जगताप, रामभाऊ आदमाने, अजून पाटोळे, अवघडे साहेब, आणि अजून बघा हा गुलाब घुले, आणि तुम्हाला सांगतो अजून कोण होतं बघा, नाही माझ्या मते एवढी हा हा दत्त कुंभार, गुलाबराव घुले, हे सगळे होते मान्यवर. आता आम्ही बावन्न वर्ष आम्ही असा काकडा चालवला, अजूनपर्यंत व्यवस्थित चालू आहे बघा.
काकड्याला आता मोठं स्वरूप प्राप्त झालं. त्यानंतर तरुण पिढी तयार झाली. म्हणजे आता मी स्वतः असेल, नवनाथ फडतरे असेल, पांडुरंग शिंदे असेल, नारायण तोरडमल असेल, मंगेश आमचा गुप्ता हा लोणीला असतो. तो लोणीवरून खास आवड असल्यामुळे तो एवढा लांब येतो. त्याच्यानंतर <clears throat> बाळू तर आमच्या बरोबर आहेच अजून. त्याच्यानंतर मग आता नवीन आमचे सहकारी पाहुणेच आहेत आमचे अं, अशोकराव माने हे सुद्धा अजून आपल्या सहभागी झाले. त्यानंतर लोटे लोंढे कुटुंब असतं, माने कुटुंब पूर्णपणे आमच्या सहभागी आहे.
जसं सांगितलं सर्वांनी की नदीच्या पलीकडे जाऊन पाण्यातून जाऊन तिकडून साहित्य घेऊन यायचे, परत मग इथून सुरू करण्याचं काम चालू केलं आपण. आबांच्या मार्फत हे काम भरपूर वर्ष म्हणजे आता बावन्न वर्ष चालू कंटिन्यू झाले. बावन्न वर्षामध्ये आबांना जो अनुभव आला तसं आबा आम्हाला कुटुंबाला ते सांगत गेले की तो काकडा हा जागृत देवस्थान आहे मांजराईचं. ते जागृत देवस्थान असल्यामुळं ही याची जी सेवा केलेली असते ते आपल्या कुटुंबाला सुखी ठेवण्यासाठी मदत होती त्या सेवेची. आणि असं चालू ठेवत असताना आमचे पैलवान रोहित आदमाने जसे आबा गेल्यानंतर ती सर्व जबाबदारी आमचे रोहित पैलवान रोहित आदमाने याच्यावरती आली. ही परंपरा अशीच जशी आपण बावन्न वर्ष केलं तिथून पुढे हाती आल्यामुळं रोहित पण जोपर्यंत त्याच्या हातात ते सर्व गोष्टी त्या सर्व गोष्टी रोहित असाच पुढे त्या घरातल्या कुटुंबाला घेऊन आजूबाजूचे मित्र मंडळी, भजनातले सर्व कार्यकर्ते कोणी दुखावला नाही गेला पाहिजे याची रोहित सर्वांना एकजुटीने काळजी घेऊन त्या काकडा संपूर्ण पार पाडला.
आमचे आदरणीय कैलासवासी शिवाजी मरीबा आदमाने ते आज आमच्यात नाही. त्यांनी हे काकडा आरती चालू चालू केलं. आज काकडा आरतीला बावन्न वर्ष झाले. म्हणजे आबांविषयी सांगायचं म्हणलं तरी शब्द कमीच पडेल. येणारा काळ जो काकडा आरती असंच चालू राहील, आम्ही तो पुढे असंच वारसा चालू ठेवून आणि त्यांचे चिरंजीव आणि मी आणि बाकीचे सभासद आम्ही असाच हा वारसा चालू ठेवून त्यात कुठेही खंत न येण्याची आम्ही ती काळजी घेईन.
एकतारी भजनी मंडळ आहे, याला या वर्षी आम्ही रोहितच्या मार्गदर्शनाखाली चालवित आहोत. आमचे आदर्श म्हणजे आमचे आबा आदमाने यांचा मुलगा हा ही परंपरा पुढे चालवित आहे. हा काकडा आरतीचा सोहळा आमच्या जीवा जीवा असेपर्यंत आम्ही चालवणार आहोत. आमची दुसरी तिसरी पिढी आहे, याच्यानंतर येणाऱ्या अनेक पिढ्या हा वारसा पुढे चालवतील ही आशा व्यक्त करतो आणि आमच्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही त्यांना साथ देऊ. आणि रोहित आदमाने बद्दल बोलायचं झालं तर त्यांनी यावर्षी मला तर असं वाटत होता काकड आरती चालेल का नाही, कारण युवा नेता आहे, पण खरंच त्यांनी आबांसारखे गुण त्याच्यात आहेत, गट्स आहेत आणि त्यांनी जे मार्गदर्शन केले ते मार्गदर्शन भविष्यात मला वाटतं ही काकड आरती येणाऱ्या पुढच्या दहा पिढ्यांपर्यंत तरी मला चालेल असं वाटलं पाहिजे, वाटलं पाहिजे नाही वाटतंय.